विक्रम एज्युकेशन सोसायटी संचालित न्यू इंग्लिश स्कूल गडमुडशिंगी या आमच्या शाळेमध्ये 8 मार्च हा महिला दिन मोठ्या आनंदाने आणि उत्साहामध्ये साजरा केला. शाळेतल्या आठवीच्या मुलीने खूप सुंदर नाटिका सादरीकरण केली आणि ज्यांनी वेगवेगळे वेशभूषा सादरीकरण केल्या त्याही खूप चांगल्या होत्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या श्रीमती वडर मॅडम, त्यांच्या बहीण, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गुरव सर, आमच्या सर्व महिला शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी. 8 मार्च हा महिला दिन का साजरा केला जातो? तर त्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण असेल तर अमेरिकेमधील न्यूयॉर्क शहरामध्ये 8 मार्च 1909 रोजी 15,000 स्त्रियांनी एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी संप केला. त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की त्यांना पुरुषांच्या बरोबरीनं मानसन्मान मिळावा, कामाचे तास कमी व्हावे, आठवड्यातून एकदा सुट्टी मिळावी, अशा विविध मागण्यांसाठी केलेला संप यशस्वी झाला आणि तो दिवस म्हणजे 8 मार्च. आणि म्हणून हा दिवस अखंड जगामध्ये महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचीच प्रेरणा घेऊन आपल्या भारतामध्ये 1972 साली मुंबईमध्ये ऐन दिवाळीच्या वेळी तेल, तूप, रवा, मैदा, साखर यासारख्या वस्तू महाग झाल्या आणि मिळेनाशा झाल्या, म्हणून मुंबईतील स्त्रियांनी मृणाल गोरे यांच्या नेतृत्वाखाली हातामध्ये लाटणं घेऊन मोर्चा काढला आणि तो यशस्वी झाला. त्यांचीच प्रेरणा घेऊन 1973 साली हिमालयाच्या पायथ्याशी असलेली जंगलतोड काढण्यासाठी काही व्यापारी लोक आले होते. तेथील स्त्री आदिवासी होत्या, पण गौरी देवी नावाच्या स्त्रीनं त्याचं नेतृत्व केलं आणि ह्या सगळ्या स्त्रियांनी एकत्र येऊन या झाडांना, वृक्षांना वेढे घातले आणि वृक्षतोड थांबवली. विशेष म्हणजे ह्या कुठलीही स्त्री शिकलेली नव्हती. मग संघर्ष करत असताना स्त्री शिकलेली असो अगर नसो, पण तो लढा यशस्वी होऊ शकतो हे या महिलांनी दाखवून दिलं. आंध्र प्रदेशमधले देवगुंटा नावाच्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये अखंड गाव हे दारूच्या नशेमध्ये बुडालेलं होतं आणि एक तीन तरुण सकाळच्या वेळी तळ्यामध्ये बुडून मृत्यू पावलेले होते. ही प्रेरणा त्या गावातल्या स्त्रियांना प्रेरणादायक ठरली आणि त्या स्त्रियांनी गावातली दारूची दुकानं बंद पाडली आणि त्यांचा लढा यशस्वी केला. तर या सगळ्या स्त्रियांना प्रेरणा देणारं कोण असेल तर आपली माय माऊली सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळं आपण आज शिकलो.
नोकरी करतो, समाजामध्ये मान सन्मान मिळवतो. अशा ह्या माऊलीनं समाजाचे शेण गोळे सगळं सहन करत करत मुलींना शिकवलं, मुलींच्यासाठी शाळा काढल्या, अनेक बालाश्रम चालू केले, विधवा स्त्रियांना आधार दिला. एका ब्राह्मण विधवा स्त्रीला आपल्या घरी ठेवून त्याच्या मुलाला दत्तक घेतलं आणि डॉक्टर बनवलं. तसं पहिला आपला नमस्कार जर असेल तर ह्या आपल्या माय माऊलीला, सावित्रीबाई फुलेंना. ज्यांना घडवलं, ज्या शिवरायांना घडवलं त्या राजमाता जिजाऊ. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई, ताराराणी ज्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. मै मेरी झाशी नहीं दूंगी अशी सांगणाऱ्या झाशीच्या राणी, राणी लक्ष्मीबाई. धारासना सत्याग्रह यशस्वी करणाऱ्या सरोजिनी नायडू. स्टुटगार्ट, आम्ही जर्मनीतील स्टुटगार्ट शहरामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीच्या अगोदर आपला झेंडा फडकवणाऱ्या आणि आमचं स्वातंत्र्य आम्ही मिळवूच असं ठणकावून सांगणाऱ्या मादाम कामा. ज्या न्यायाधीशानं अनेक क्रांतिकारकांना फाशी दिली त्या क्रांतिकारकाला ठार मारणाऱ्या शांती बोस आणि सुनीती चौधरी ह्या शाळेकरी मुली आणि क्रांतिकारक म्हणून नावारूपाला आलेल्या कल्पना दत्त आणि प्रीतीलता वड्डेर अशा अनेक, पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी अशा अनेक महिलांची नावं सांगता येतील की या सगळ्या महिला आमच्यासाठी आदर्श आहेत. त्यांच्या प्रेरणा घेऊनच, त्यांच्या वाटचालीतूनच आम्ही ह्या वाटचाली करत असते. मला असं वाटतं की आपण किती शिकलो, किती डिग्र्या मिळवल्या यापेक्षा आपण समाजामध्ये किती माणसं मिळवली, किती माणसं जपली, घरच्या कुटुंबांचं आपण आपल्या सगळ्या कुटुंबाची किती काळजी केली, सासू सासरे मोठे लोक असतील ह्यांना सांभाळणं, ह्यातच आपला मान सन्मान असतो. स्त्रीच्या सौंदर्याची सुरुवात ही तिच्या हृदयापासून होती आणि तिच्या कर्तृत्वाने होती. शेवटी मी एवढंच म्हणेन, जीवन म्हणजे एक परीक्षाच असते. जीवन म्हणजे एक परीक्षा असते. या परीक्षेमध्ये कधी हसायचं असतं, कधी रडायचं असतं. या परीक्षेमध्ये कधी हसायचं असतं, कधी रडायचं असतं, कधी झेलायचं असतं, कधी सोसायचंही असतं, कधी झेलायचं असतं, कधी सोसायचं असतं. सुखाबरोबर दुःखालाही कवटाळायचं असतं. सुखाबरोबर दुःखालाही कवटाळायचं असतं. ओल्या पापण्यांनी डोळ्यात आसवं आणायचं असतं. ओल्या पापण्यांनी डोळ्यात आसवं आणायचं असतं आणि ओठाने ते हसायचं असतं आणि ओठाने ते हसायचं असतं. आपलं दुःख बाजूला सारून इतरांच्या सुखात मिसळायचं असतं. आपलं दुःख बाजूला सारून इतरांच्या सुखात मिसळायचं असतं. त्यालाच जीवन म्हणायचं असतं. त्यालाच जीवन म्हणायचं असतं. धन्यवाद.